पब्लिक मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी जाणार होतो माझ्या मित्राच्या बांधकामात. एक्सपिरियन्स मिस्त्रीच्या हाताखाली गेल्यानं कसं वाटते काय नाही.
अच्छा.
तर चलो भावानो, आलतो आपण आपल्या मित्राच्या बांधकामावर.
है.
तर बघू शकता तुम्ही, हे त्याचं चालू आहे इथं बांधकाम. हे इथं आहेत तिथे आहे ना. तर चल चल आपण त्याला विचारूया आता काय म्हणतात काय नाही. बघूया काय म्हणतात काय नाही. हा भाऊ, कसं वाटते, शाळा बरी की हे बरी?
साला कर क्या रहा है यहाँ पे?
भाऊ, शाळाच बरी. हे काय काम न उगाच शाळा शिकली नाही वाटायला मला आता. काय करावं?
कस काय?
शाळा जर शिकली असती तर असं काम लागलं नसतं राव. मिस्त्री लई नाकात जीव आणतात बरं.
भोसडीच्या इथंच घालून तेव्हा दप्तर ठेव ठेव गाडमध्ये शाळेतून बे- फेकू फेकू बाहेर पळाला असं आता लावायला का? शाळा शिकली असती तेव्हा बरं गोड वाटलं तुला हा?
इथं आल्यानंतर दुसरंच काहीतरी झालं भाऊ. असं वाटलं नाही की इथं असं काय होईल. तर माझ्या मित्र
मित्रांनो, मी तर शाळा शिकलो नाही, तुम्ही शिका. कारण हे शाळा शिकली नसली की काम करायला लय अवघड जातो बरं. आणि तसं पण बाबासाहेब म्हणून गेले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. पण आम्ही केला नाही, तुम्ही तरी करा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.